मसाले भात केला की तुमच्या पण घरचे त्यामध्ये भाजी टाकून खातात, तर मग हा ग्रेव्हीदार मसाले भात नक्की करा. दीड वाटी तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घालायचे. ग्रेव्हीसाठी दोन कांदे, एक टमाटर, लसूण, अद्रक, कोथिंबीर, पुदिना मिक्सरमध्ये टाकून छान बारीक करायचे. आता फोडणीसाठी दोन पळ्या तेल, मोहरी, जिरे, तेजपत्ता आणि उभा कापलेले दोन कांदे. आता मसाल्यामध्ये मी इथं घेतलेले हळद, धना पावडर, गरम मसाला, काळा मसाला आणि थोडासा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. छान परतून लगेच केलेली ग्रेव्ही पण छान परतून घ्यायची आहे. आता याच्यात टाकायच्या आहेत भाज्या. मी इथं बटाटं, फ्लावर, गाजर आणि सोयाबीन टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून लगेचच आपण तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ छान परतून घ्यायचे आहेत. दोन ग्लासभर पाणी टाकायचं. उलथन्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि टाकायची थोडीशी कोथिंबीर. कुकरचं झाकण लावायचं, दोन शिट्ट्या घ्यायच्या आणि तयार झालेला आहे आपला ग्रेव्हीदार मसाले भात. तुमचा पण एखादा मित्र असेल की जो मसाले भातामध्ये भाजी मिक्स करून खात असेल तर रेसिपी त्याच्यासोबत नक्की शेअर करा आणि लाईक करा.